जालन्यातील गांधीनगर भागात पिण्याच्या पाणीसाठी नागरिक आक्रमक. जालना शहर महापालिका विरोधात नागरिकांनी केला रस्ता रोको आंदोलन. जालनेकरांचा पाणी अंबड नगरपालिका घेतात, मात्र जालना महापालिकेची हाताची घडी तोंडावर बोट. जालना शहर महानगरपालिकेला जाग येणार का? ग्लोबल न्यूजचा सवाल. नळपट्टीचे पैसे जालनेकर भरतात, पण पाणी अंबडवाले घेतात, तरी पण जालना महानगरपालिकेचे अधिकारी चुप्प. ओहो मुख्य अधिकारी खांडेकर, जालन्याचा पाणी अंबडला चाललंय, टोपीवाले मामाचा आशीर्वाद आहे का? जालनेकरांचा सवाल. जालना शहरातील गांधीनगर भागात एका महिन्याभरापासून नळाला पाणी येत नसल्याने गांधीनगर भागातील नागरिकांनी रोहनवाडी चौकात रस्ता रोको आंदोलन केलंय. दरम्यान त्रस्त नागरिकांनी जालना महापालिकेला जाब विचारलाय. यावेळी हजारोच्या संख्येने गांधीनगर भागातील नागरिक रस्त्यावर उतरले होते. गेल्या महिन्याभरापासून शहरात नळाला पाणी येत नसल्याने नागरिकांना वणवण भटकायची वेळ आली आहे. अनेकदा महापालिकेला निवेदन देऊन सुद्धा पाण्याचा प्रश्न सुटत नसल्याने नागरिकांनी महापालिकेला धारेवर धरले. दरम्यान जालनेकरांचा पाणी अंबड नगरपालिकेला घेत असल्याची माहिती ग्लोबल न्यूजला मिळाली आहे. हे योग्य आहे का? जालना महापालिकेला जाग येणार का? असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. जालनेकरांचा पाणी अंबडला जात असून सुद्धा ओहो मुख्य अधिकारी खांडेकर आपण चुप्प आहात, आपल्याला टोपीवाल्या मामाचा आशीर्वाद आहे का? असाच प्रश्न जालनेकर विचारतायत. Bureau report, global news Marathi twenty four, Jalna.
Sir मुझे बताइए, यहाँ पर पानी का क्या क्या कारण है, आप किस वजह से पानी नहीं छोड़ा जा रहा है यहाँ पर?
ये गांधीनगर में पानी ये बार बहुत लेट हो गया।
हाँ,
पिछले बार को अट्ठाईस तारीख को पानी दिया, इसके बाद अभी तक पानी नहीं आया। उसी का कारण उसका कारण क्या है क्या एक तारीख से लेके तो बारह तारीख तक की अपनी पाइटन से पानी आने वाला टोटली नया जालना पुराना जालना टोटल बंद हो गया था पानी। फिर जैसा पानी चालू है अपना, फिर अपन नया पुराना जालना करके लिए चार दिन पानी, उसके बाद मेरे को नए जालने के लिए सिर्फ ढाई दिन पानी दिए। ढाई दिन के अंदर मेरे को नया जालना पूरा कवर करना था और उसमें गलती से क्या होगा, अपनी बाईपास की लाइन भी फुटकी दो बार। उसके बाद में कल शाम में वापस लाइट वगैरह चली गई, बारिश आने के कारण ढाई से तीन घंटे हमारी फिल्टर की लाइट चली गई थी। तो इसलिए कल जो पानी देने का पूरा नियोजन था आपके वार्ड में, मैंने ऑर्बिट टैंक पे डिक्लेयर भी किया था। एक मिनट सुन के लो, एक मिनट, एक तो उसके लिए क्या कल कल लाइट जाने के कारण इधर का सप्लाई नहीं हुआ। मैं साहब को मैसेज भी डाला, साहब मेरा गांधीनगर के दो टाके की सप्लाई बाकी रहा है, मेरे सवेरे पाँच बजे पानी मत बंद करो, दस बजे पानी बंद करो तो मेरा नया जालने का सप्लाई हो जाएगा, आप बाद में पुराना जालना करो दस बजे के बाद। फिर वैसा न करते हुए उन्होंने क्या करे, सवेरे पाँच बजे पानी बंद करने के कारण आपका सप्लाई आज नहीं दे सका मैं, इसलिए मैं सबकी सॉरी बोलता।
तो आप आप मुझे ये आप आप
मैं साहब से बात कर एक, एक मिनट एक मिनट मैं बोला ना, एक, एक मिनट
आप मुझे ये बताइए, पानी यहाँ पर कब तक छोड़ने वाले हैं ऐसा कुछ?
मैं अभी साहब से बात करा, साहब मेरे को आज शाम में पानी देने वाले, आज शाम में।
आजी, मला हे सांगा, आज तुम्ही कशासाठी इथं आलेला आहे आणि काय आंदोलन करताय तुम्ही?
आम्ही पाण्यासाठी आलो आलो इथं. इथं आम्हाला एक महिन्यापासून पाणी नाही. आम्ही खूप त्रास करायला लागले. आम्ही विकत पाणी कुठून आणा? आम्ही गरीब गरीब लोक आहे. अन्न तर खाणं आहे आम्हाला. कुठून पाणी आणणार आम्ही? खाईन तर पाणी आणणार. आम्ही एक महिन्यापासून पाण्यासाठी तरसा लागले. इथं पाणी आम्हाला आहे नाही गांधीनगरला. आमची पाण्यासाठी व्यवस्था करा, तेव्हा तर गांधी इथून आणणार नाही. आमचे आंदोलन याच्यासाठी मेहरबानी आहे. मी ना अंतरी सोसत आहे मी.